हॅलो मंडळी, कशा आहात सगळे? तर चला आज आपण हे जे लोणचं बनवणार आहोत ते लोणचं आपण आंध्रा स्टाईलमध्ये बनवणार आहे. हे माझी मोठी काकू जे हैदराबादला राहते त्यांनी बनवलेलं आहे, खूप टेस्टी बनतं. तर चला आपण बघूया कसं बनवायचं. त्याच्यासाठी आपल्याला अर्धा किलो लसण आणि अर्धा किलो अद्रक लागेल. आता मी तुम्हाला सामान सांगते काय काय लागतं याच्यासाठी. याला मेथीदाणा लागेल, लाल तिखट लागेल. लाल तिखट आपल्याला या याला दीड किलो लागेल. मोहरी आपल्याला एक किलो लागेल, जाडीवाली मोहरी घ्यायची आणि एक किलोच्या आसपास मीठ. तेल आपल्याला दोन लिटर लागेल. आता हे आपण सामान घेतले पण थोडं कमी जास्त होईल. हळद आपल्याला याच्यामध्ये शंभर ग्रामच्या आसपास लागेल. जिरा आहे, हे पाव किलो आहे पण आपण दोनशे ग्रामच्या आसपास यूज करणार आहोत. हिंगच्या खड्या आहेत, आपण पावडर करूनही यूज करू शकतो, कारण असंही त्याचं पावडर. हे माझे मोठी काकू आहेत, ह्या हैदराबादला राहतात. तर ह्या माझ्या मोठ्या काकू आहेत. आता चला बघूया कसं बनवतात ते. आता मी ह्या ज्या कैऱ्या त्या आंबटवाल्या कैऱ्या घेऊन आले सहा किलो, आणि आता आपल्याला ह्या क्लीन करून घ्यायच्या. ज्या व्यवस्थित तुटलेल्या आहेत त्या बाजूला आपण काढून घेऊया आणि ज्या कोया आहेत त्या कोया पण साईडला काढून घेऊया. बघा अशा आपण कैऱ्या तोडून घेतलेल्या होत्या. आता ह्याच्यातल्या ज्या कोया आहेत त्या काढायच्या आणि हे जे बघा आपल्या को कैरीचे तसं प्लास्टिकसारखं असतं, हे पण काढून घ्यायचं आहे, नाहीतर मग लोणचं खाताना आपलं ते गळ्यामध्ये अडकण्याचे चान्सेस असतात. तर हे व्यवस्थित काढून आपल्याला पूर्ण क्लीन करून घ्यायचे. क्लीन केल्यावर आपली जे कैरी आहे ती साडेपाच किलोच्या आसपास झालेली आहे. आता आपण ह्या ज्या कैऱ्या आहेत मोठ्या टोपामध्ये घ्यायच्या आणि दोन पाण्याने छान अशा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तर मी बघा आपण ह्या कैऱ्या छान अशा धुवून घेतलेल्या आहेत. थोडंसं काही काळं बिळं असेल तर तेही काढून घ्यायचं आहे. आणि कैरीला जो चीक यायचा भाग असतो जो वरचा तोही कापून घ्यायचा आहे. आता आपण छानपैकी कैरी एका पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि ती आता आपण प्लास्टिकमध्ये काढून ठेवू. आता हे मी दुसरं पाणी घेतलं आहे आणि हे पण आपल्याला छानपैकी अशी क्लीन करून घेतली आहे. बघा आपण मस्तपैकी कशी पांढरी शुभ्र दिसते आपली कैरी. हेही आपण पाणी निपटून काढून घेतलंय. आता हे छानपैकी पाणी निपटून झाल्यानंतर आपल्याला एका सुती कपडा घ्यायचा आहे आणि सुती कपड्यावर आपल्याला हे एक घंटा सुकवायचं आहे. बघा आपण छानपैकी फॅन खाली सुकवणार आहोत. एक ते दोन घंटे आपण याला सुकूया. बघा छानपैकी असे व्यवस्थित राहतात. आता ही जे कैरी कैरीची कोय आहे हे दोन तीन टाकलेले आहेत, काय माहीत काकू बोलला काहीतरी शास्त्र असतं माहिती नाही. तर हे घेतलेले आपलं सुकायला टाकले. आता थोडा सुकल्या की आपण एक दोन घंट्याने एक घंट्याने काय करूया, दुसऱ्या कपड्यावर टाकायचं आहे आपल्याला, कारण खालचा कपडा ओला झालेला आहे बघा. तर आता मी दुसऱ्या एक कॉटनच्या ओढणीवर टाकलं आहे आणि पंधरा वीस मिनटं ठेवून आपल्याला कैरी आपली छान आपलं पाणी निघून गेलं आहे, सुकलेली आहे, तर आपली तयार आहे कैरी लोणचं बनवण्यासाठी. तर चला आता लोणचं बनवण्यासाठी तेल गरम करूया. आता हे तेल आहे, आपण दोन लिटर तेल घेतलेलं आहे बघा, बाहेर पाऊस चालू आहे. तो दोन लिटर तेल आपल्याला छान कडकडीत गरम करायचं आहे आणि गरम करून ह्याला आपल्याला थंड करायचं आहे आणि लोणच्यात वापरायचं. तर आता आपलं तेल छानपैकी गरम होतं आहे, गरम झालं आहे. आता आपण गॅस बंद करूया. गॅस बंद झाला, त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये जिरं टाकूया. जे दोनशे ग्राम जिरं आहे त्याच्यातलंच आपल्याला पन्नास ग्राम जिरं याच्यात यूज करायचं आहे आणि जी मोहरी एक किलो घेतली आहे त्याच्यातलं पन्नास ग्राम मोहरी यात यूज करायची आहे. तर पन्नास पन्नास ग्राम मी जिरे आणि मोहरी टाकलेली आहे. बघा किती छानपैकी तेलाला उकळी आल्यासारखी झालेली आहे. गॅस बंद आहे आणि एक ते दीड चम्मच आपल्याला हिंगच टाकायची आहे. आता आपण हे जी कढई ती खाली घेतलेली आहे आणि थोडंसं तेल थंड झाल्यानंतर आपण याच्यामध्ये मेथी बी टाकायची आहे. मेथी बी पण आपण पन्नास ग्रामच्या आसपास घेतलेली आहे. आता ही मेथी बी टाकून आपल्याला हे थंड होऊ द्यायचे. आता हे जे आपण मोहरी घेतली होती ती मोहरी आपण मिक्सरमधून काढलेली आहे. तर ही नऊशे ग्रामच्या आसपास मेथी आहे. हे अर्धा किलो लसण आणि अर्धा किलो अद्रकची पेस्ट आहे, पाण्याचा वापर केला नाही आहे. ही जिरीची पावडर आहे आणि ही मेथी बीची पावडर आहे. तर मेथी बी दीडशे ग्राम घेतलेली आहे आपण, त्यातली शंभर ग्रामचे पावडर केलेलं आहे. आणि ही हळद आहे, हळद पन्नास ते सत्तर ग्राम आहे. हे सगळं आपलं सामान तयार आहे बघा. आता सामानामध्ये आपल्याला हे मीठ आपलं एक किलो आणि दोन किलो आपण लाल तिखट घेतले, पण त्यातलं दीड किलो यूज करणार आहे. तर चला सुरू करूया बनवायला. हे सगळं सामान घेऊया आणि आता आपण सुरू करूया. पहिली तयारी करून ठेवलेली चांगली आहे, म्हणजे ऐन टायमाला काहीच प्रॉब्लेम होत नाही. आता एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, याच्यामध्ये आपण जी मोहरीची पावडर केलेली आहे ती घेतलेली आहे. तर नऊशे पन्नास ग्राम ही मोहरीची पावडर आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला जिरा पावडर टाकायचं. जिरा पावडर हे आपलं दीडशे ग्रामच्या आसपास आहे, पन्नास ग्राम आपण फोडणीला यूज केले. आणि हे मेथी मेथीची पावडर आहे. मेथीची पावडर आपण शंभर ग्राम घेतलेली आहे आणि पन्नास ग्राम आपण फोडणीला यूज केले. आणि ही हळद आहे, हळद आपण पन्नास ते सत्तर ग्राम यूज केलेलं आहे. आणि हे जे लाल तिखट आहे हे पूर्ण आपण एक किलो पहिलं टाकून घेऊया.
आणि हे पन्नास टाकल्यानंतर आपण हे पु हे जे दुसरं पॅकेट आहे ह्याच्यातले पण तिखट अर्धं टाकायचं. पहिलं आपण थोडंच टाकूया, नंतर मिक्सिंग करायच्या वेळेस थोडंसं आणखी टाकूया. तर आता बघा हे चम्मचच्या साहाय्याने आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकजीव केलेला आहे आपण. आता मीठ आपण पूर्ण एक किलो यूज केलेलं नाही आहे, नंतर आपण जे यूज करणार आहोत त्यावेळेस नऊशे ग्रामच्या आसपास आपण मीठ यूज करणार आहोत. आता बघा आपण छानपैकी मिक्स केलं आहे सगळा मसाला आपला, मस्त मसाला मिक्स झालेला आहे बघा. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे, ह्याच्यात आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर मीठ आपण जास्त नाही, एकत्र नाही एक किलो टाकत आहेत, आपण नऊशे ग्रामच्या आसपास मीठ टाकलेलं आहे. आणि ह्याला पुन्हा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्यात आपण दीडशे ग्राम जिरा पावडर, मेथी मेथी पावडर शंभर ग्राम, मोहरी मोहरीची पावडर नऊशे ग्राम आणि लाल तिखट पुन्हा आपण उरलेलं थोडंसं टाकलेलं आहे. तर लाल तिखट आपण दीड दीड किलोच्या आसपास टाकलेलं आहे. आता हे जे लसण अद्रकची पेस्ट आहे ती आपण टाकलेली आहे, जे अर्धा अर्धा किलो घेतलेलं आहे. ह्यात पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे. आणि बघा किती छान असं पेस्ट आहे ती आता ह्याच्यामध्ये पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. बघा छानपैकी मिक्स करायचे. मिक्स केल्यामुळे काय होतं, त्याच्या गाठी राहत नाही मसाल्यामध्ये आणि टेन्शन नाही म्हणजे नंतर चेंज करायला. आता जे लस हे जे आपले आंब्याचे फोडी आहेत ते आपल्याला थोडं थोडं टाकून मसाला त्याला लावून घ्यायचं, म्हणजे मिक्स करायचं. बघा किती छान आपला मसाला दिसतोय. आता हे आपल्याला थोडं थोडं टाकून मसाला मिक्स करतोय आपण. पूर्ण व्यवस्थित मिक्स करायचं आहे, मसाला खाली राहायला नाही पाहिजे, हर एक कैरीला मसाला लागला पाहिजे. तर असंच आपण ज्या पूर्ण कैऱ्या आहेत त्या टाकून मिक्स केलेलं आहे. आणि मीठ आपण कमी टाकलं होतं, आठशे ग्रामच्या आसपास होतं. आत्ता बरोबर आपलं आपण टाकलेलं आहे आणि हाताने मग पूर्ण व्यवस्थित असा आपल्याला छान असा मसाला लावून घ्यायचा आहे. पूर्ण कैऱ्यांना व्यवस्थित असा मसाला लागलेला आहे. हळद पण आपण नंतर थोडीशी टाकलेली आहे. अशी एकूण आपण सत्तर ग्राम हळद टाकलेली आहे, पहिली पन्नास ग्राम आणि नंतर वीस ग्रामच्या आसपास. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आपण. आता आपण जी ती आपली फोडणी आहे ती बऱ्यापैकी थंड झालेली आहे, ती आपण पूर्ण टाकून घ्यायची आहे बघा. आणि आता व्यवस्थित जो मसाला, तेल आणि जी कैरी आहे ह्याला एकजीव करून घ्यायचं आहे. बघा किती छान चमचमीत दिसतंय. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. लोणचं बनवताना पाण्याचा अंश थोडाही लागला नाही पाहिजे, म्हणजे आपलं जो लोणचं आहे ते व्यवस्थित राहतं. आता याच्यामध्ये मी वरतून शंभर ग्राम त्याच्या आसपास लसण टाकलेलं आहे.
जे ल लोणच्यामध्ये खूप छान लागतो. तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही पन्नास ग्राम काळी मिरी आणि पन्नास ग्राम लवंगही टाकू शकता. मी नाही टाकलेलं आहे. तर बघा किती छान असं मिक्स झालेला आहे मसाला, एकदम चमचमीत दिसते. आता मी एक प्लास्टिकचा मोठा डब्बा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे पूर्ण लोणचं भरून ठेवते. आता हे भरून ठेवल्यानंतर आपल्याला तीन दिवसानंतर ओपन करून बघायचं आणि मग नंतर तेलाचं प्रमाण, मिठाचं प्रमाण बघून जर कमी जास्त करायचं क जास्त कमी झालं असेल तर टाकू शकता. आणि नंतर मी तीन दिवसानंतर चिनी मातीच्या बरणीमध्ये याला ठेवणार आहेत. आता हे आपण प्लास्टिकच्या एका मोठ्या डब्यातही ठेवू शकतो. आता हे लोणचं पण काकूने करायच्या आधी पहिली फोड साईडला काढून ठेवली आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला भरायचं. आता आमची ही मोठ्या काकूंना आम्ही भाभी पण भाभी म्हणतो. सगळे मोठे जण भाभी बोलत होते म्हणून आम्हीही भाभीच बोलतो, पण हे आमच्या मोठ्या मम्मी आहेत. आता हे छानपैकी आपला मसाला भरून झाला आहे बघा. आता आपल्याला हे तीन दिवसासाठी ठेवून द्यायचं. आता हा आम्ही रविवारी बनवला होता, तर हा आपण बुधवारी काढूया. तर छान असं पॅक करायचं आणि एकदम साईडला ठेवून द्यायचं आहे. लोणचं किती छान वाटतंय, अजून तर मुरायचं आहे. आता ही जी बरणी आहे ती मी मस्तपैकी सुकून घेणार. आता बाहेर पाऊस आहे तर दमट वातावरण असल्यामुळे ड्रायरचा वापर करून आपल्याला आतमधून छान असं कोरडं ड्राय करून घ्यायचं आहे. बघा मस्तपैकी ट्रिक आहे. आणि चला आता तीन दिवस झालेले आहेत, तर बघा किती छान असं आपलं लोणचं दिसतंय, एकदम चमचमीत. आणि हल आपल्याला हलवायला पण येतंय त्या डब्यामध्ये, तर त्यामुळे आपल्याला कशा दुसऱ्या ब भांड्यामध्ये काढायची गरज नाही आहे लोणचं. तर एकदम छान असं मुरलं गेलं आहे आणि काहीच एक्स्ट्रा टाकायची गरज नाही आहे. आता वरून व्यवस्थित तिखट मीठ खूप छान झालेलं आहे. हे लोणचं एवढं टेस्टी बनतं की तुम्ही एकदा बनवाल तर सारखं बनवत राहाल, एवढं टेस्टी बनतं. एकदम छान असं झणझणीत आणि टेस्टी असं लोणचं नक्की ट्राय करा. बघा किती छान झालेलं आहे. आता हे आपल्याला लोणचं पूर्ण खालून वरती असं मसाला घेऊन सगळा व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे आणि नंतर बरणीमध्ये थोडं थोडं आपण व्यवस्थित भरायचं आहे. तर आता हे जे लोणचं मी बनवलेलं आहे ते कमीत कमी दहा किलोच्या आसपास झालेलं आहे, कारण सहा किलो तर कैऱ्याच होत्या, तर त्या कैऱ्याचे साडेपाच किलो नंतर मसाला विसाला धरून बघा किती छान असं लोणचं झालेलं आहे. मस्तपैकी झालंय. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला नक्की सांगा कसा झालं तुमचं लोणचं म्हणून. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि लोणचं नक्की ट्राय करा.
आता हे लोणचं बरणीत टाकल्यानंतर आपल्याला एक काम करायचं आहे, एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि त्याला आपल्याला बरणीच्या तोंडाला व्यवस्थित असं बांधायचं आहे, म्हणजे बरणीमध्ये मॉइश्चर जाणार नाही आणि ब आपलं लोणचं वर्षानुवर्ष व्यवस्थित राहील. तर असं ते बरणीचं तोंड बांधायचं आणि जेव्हा आपल्याला गरज असेल तेव्हा लोणचं काढायचं आणि पुन्हा बांधायचं, म्हणजे आपलं लोणचं खराब होणार नाही. बघा ह्या ट्रिक्स आहेत, तर नक्की ट्राय करा. बघा लोणचं कसं बनतंय ते, कारण खूप टेस्टी बनतं. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Thank you.